कोरोना काळात maharashtra त अडकलेल्या ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या सीमेवरील मानिका डांगर गावात राहणारा एक तरुण तब्बल चार वर्षांनी घरी परतला. त्याच्यावर amaravati जिल्ह्यात चार वर्ष मानसिक उपचार सुरू होते.
कोरोना काळापासून रवींद्र चार वर्षांपासून नंददीप फाउंडेशनच्या माध्यमातून पश्चिम बंगालमधील पश्चिम मेदिनीपूर या जिल्ह्यातील मणिका डांगर या मूळ गावी परतला होता. चार महिन्यांच्या पूर्वी amaravati जिल्ह्यात मनोरुग्ण सेवा वाहन पोहोचविले असता मनोरुग्ण सेवक सागर बिजवे यांनी रवीबद्दल सांगितलं. गेल्या दीड वर्षापासून आपण त्याला बघत असल्याचं त्यांनी सांगितलं. संदीप शिंदे यांनी त्याला तात्काळ निवारा केंद्रात दाखल करण्याचं सुचवलं. यावेळी अक्षय बानोरे, निशांत सायरे, स्वप्नील सावळे, कृष्णा मुळे, कार्तिक भेंडे, सागर बिजवे, स्वप्नील गिरी, नाना देशपांडे, विकी येकोणकार यांच्या टीमनं त्याला निवारा केंद्रात दाखल केलं. प्रकल्प संचालक संदीप शिंदे आणि नंदिनी शिंदे यांनी त्याची देखभाल केली. डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांच्या यशस्वी उपचारानंतर बरा झाल्यावर रवीनं आपल्या घरी जायची इच्छा बोलून दाखवली. त्यानंतर त्याच्या घराचा शोध घेऊन त्याला सुखरूप त्याच्या घरी पोहोचवण्यात आलं.